या ठिकाणी आपण पाहूया अजून काही लोक या ठिकाणी आहेत. आपण काय सांगाल, आजचा जो राजकीय जो प्रवास जो चालला आहे सगळ्यांना निवडणुकीच्या दिशेने, प्रत्येकजण आपापल्या पद्धतीचं काही वादे म्हणजे काही आश्वासनं देत आहेत, तर तुम्हाला काय वाटतंय?
सद्यस्थितीत 210 हा वॉर्ड आहे ना, खूप चुरशीचा झालेला आहे. इकडे प्रत्येक कॅन्डिडेट खूप मजबूत उभा आहे. संतोष राणे हे युवा नेतृत्व आहे, चांगली कामं करतात, लोकांच्या भरपूर उपयोगी पडतात, त्यांच्याकडून चांगली कामंही होत आहेत. काय बोलू शकत नाही, पण
एकच वादा.
एका दादांचा कदाचित प्रभाव आहे या वॉर्डात.
अच्छा, या ठिकाणी जामसुतकर जे आहेत हे आता आधी नगरसेवक होते, त्याच्यानंतर आता आमदार झाले, तर त्यांचा या ठिकाणी प्रभाव आहे, तर त्यांच्यासमोर हे लढताय, तर तुम्हाला काय वाटतंय?
मी ठरवू शकत नाही, हे सगळं मतदार ठरवतील. येत्या 15 तारखेला जी निवडणूक आहे आणि त्याचा निकाल जो 16 तारखेला लागेल त्यावेळी आपण म्हणजे मी तरी ठरवू शकत नाही, पण चुरशीची लढत आहे.
हां, ओके.
मी पहिल्यांदाच बोललो तर 210
आणि या ठिकाणी काँग्रेस पण काही कामं केलेली आहेत काँग्रेसनी, तर त्यांचं काय या ठिकाणी कसं आहे?
चुरशीची लढत फक्त ह्या दोघांमध्ये.
दोघांमध्ये आहे, म्हणजे काँग्रेसला बाजूलाच ठेवलं जाईल असं?
नाही, मी काँग्रेसला बाजूला ठेवत नाही, पण सद्यस्थितीत तरी दोघांचं खूप चालू आहे.
बरं, आपण काय सांगू शकाल?
काय नाही, जे काय होईल चांगलंच होईल. एवढे 10-12
काकी, आपण आपलं नाव काय?
मुक्ता मानकर.
अच्छा, इथे किती वर्षापासून राहतात तुम्ही?
जन्मच आमचा.
जन्म इकडे पासून.
हा 70 वर्षाची आहे मी.
मग आता हे निवडणूक होणार आहे, तुमचं मत काय आहे?
हा. माझं मत बघा, आता आपलीच मुलं ही सगळी आहे ना, कोणी पण यावं, सगळं चांगलं करावं.
बरं, हां हां, त्यातल्या त्यात चांगलं कोण आहे या ठिकाणी?
चांगलं आता तसं आपण काय बोलू शकत नाही, सगळे चांगले.
तुमची कामाला कामं करणारा कोण आहे, म्हणजे तुमच्या हाकेला धावणारे कोण आहे?
काम हाकेला धावणारे आता आपला सुबोधदादा आता नवीन याच्यात उभं राहिलाय, संतोषजी उभे राहिले, आता बघू ते करतील काम आपली.
संतोषजी ना? हां हां हां. अच्छा, तुम्हाला विश्वास आहे ते करतील?
हा विश्वास आहे, विश्वास सर्वांवरच टाकतो आपण, कोणावर नाही.
<laughs> ओके.
आहे ना.
आणि यांच्याबद्दल काय तुमचं म्हणणं आहे, स्पेशली काय म्हणणं आहे?
यांच्या चांगला आहे मुलगा, मुलगा लहानपणापासून बघते मी, चांगला आहे, व्यवस्थित आहे.
ओके. आणि इथे
रात को खड़ा है, अभी रात को खड़ा है.
यहाँ पर जो संतोष जी ने आप बता रहे कि काम किया है, वैसे तो यहाँ के एमएलए भी कर रहे हैं, उन्होंने भी तो यहाँ पर काम किया है, उसके बारे में क्या
देखो, जिसने काम किया उसका दिख के आता है, बोलने की जरूरत नहीं, वो काम बताता है.
तो संतोष जी आपका आगे जाके काम करेंगे, क्या आप क्या उम्मीद रखते हैं आप?
101%, 101% जीत के आने के पहले भी इतना काम.
कमळाला.
का का
काय नाही असंच.
असं बरं,
अगं बोल.
यावं.
तुमचं मत बाकीच्यांना का नाही?
कमळाला. बाकीच्यांना पण आम्ही दिलं, पण आमची कामं तर करायला पाहिजे ना, व्हायला पाहिजे.
अच्छा, म्हणजे आतापर्यंत काम झालेली नाही तुम्हाला असं म्हणायचं.
मग मग काय लोकांनी केलीत, काय लोकांनी नाही केलीत. आश्वासनं देतात आणि अर्धवट ठेवतात.
आश्वासनं देऊन पण ते कामं करत नाही.
त्यामुळे आम्हाला हे आम्हाला ह्याला
अच्छा, संतोष राणे बद्दल काय वाटतंय तुम्हाला?
त्यांच्याबद्दल आम्हाला खूप आपुलकी आहे.
अच्छा, विश्वास वाटतोय की हा माणूस काम करणार?
विश्वास करणार म्हणजे करणार असे आम्हाला आश्वासन आहे आणि आहे आम्हाला आशा आहे त्याची.
ओके. काकी तुम्ही काय सांगाल? तुम्ही सांगितलं कोण असं तुम्हाला वाटतंय की कोण यायला हवं?
सांगितलं. मला असं वाटते की संतोष राणेचे.
संतोष राणे.
हा, कारण का ते आता तसे वाटतात, आपली कामं करतील किंवा आपल्याला काय हवं ते आपण सांगितलेलं.
का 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 बरं असं वाटतंय तुम्हाला? अच्छा, काम करतात का ते?
हा, करतील, करतात म्हणजे करणारच.
नाही नाही, आतापर्यंत काय केलं तुम्ही? कसं त्यांना कसे ओळखता संतोष राणे?
आमच्या म्हणजे इकडे लहानाचे मोठे झाले.
अच्छा
हा, ते लहानाचे मोठे झाले आमच्या इकडे, खेळणार व बावरणार त्या याने ते.
अच्छा, म्हणजे तुम्ही चांगलं ओळखता त्यांना.
हा, माणूस चांगला आहे तसं, पण आता मतदान झाल्यानंतर त्यांनी आमची कामं करावी किंवा आमचं काय असेल.
चांगला आहे माणूस, चांगला आहे तो. हा, अच्छा. विचारूया साहेब, आपण काय सांगू शकाल?
हां, संतोषजी राणे खूप चांगले माणूस आहेत आणि सगळा म्हणजे
अच्छा,
मदत.
कार्यरत पण आणि मदत कार्य पण भरपूर करतात ते.
ओके.
हां.
या एरियासाठी काय तुमचं काय मागणी आहे त्यांच्याकडून, काय अपेक्षा आहे?
आमच्या
आम्हाला तर रूम हवेत आमच्या. आम्हाला आता आमच्या बिल्डिंगी जुन्या झाल्या, त्या आम्हाला हवेत आता नवीन.
अच्छा, हे काम जर का जिंकून आल्यानंतर हे करू शकतील
हा.
हो, करतील, नक्की करतील.
असं वाटतंय?
हो, वाटते. करू शकते.
या ठिकाणी आपण पाहू शकतो की या फॅमिलीनी तर सांगितलंय. मी आपल्या परिसरात आलो आहे. या ठिकाणी आता तुम्ही पाहताय की निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, तर प्रत्येक जण तुमच्याकडे आले असतील, तर तुम्हाला काय वाटतंय की कोण या ठिकाणी चांगलं काम करू शकतो?
हां, मी दीपिका दत्ताराम गायकर माझं नाव आहे आणि मला वाटतं की संतोष राणे यावेत, कारण माझे मिस्टर जेजेला ॲडमिट होते तेव्हा त्यांनी आणि राकेश खानोलकरांनी आम्हाला खूप मदत केली आहे. तर त्यामुळे आम्हाला असं वाटतं की तेच यायला पाहिजे. म्हणजे असे खोटे आश्वासनं नाही देत की नंतर येतो, मोठे डॉक्टर देतो किंवा मग येतो, असं नाही. लगेच फोन केला लगेच यायचे, सांगायचे, यामिनीशांना पण बोलायचे त्यांना 6 महिने कुठल्याही पेशंटला ठेवत नाही.
या चॅनलच्या माध्यमातून जो आपण सर्वे करतो त्या सर्वेच्या माध्यमातून आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आपण काही फॅमिली आहेत त्यांना विचारूया की त्यांच्याबद्दल आज जो राजकीय प्रवास जो चालला आहे त्याच्याबद्दल त्यांचं काय मत आहे. ताई, आपण काय सांगू शकाल की आता तुम्ही बघताय की निवडणूक होऊ घातलेली आहेत, सगळेजण तुमच्याकडे येत असतील, कोण कोण काय काय सांगत असतील, आमिष वगैरे देतात की नाही?
नाही, नाही.
नाही नाही, असं कोणी नाही दिलं.
नाही ना?
आम्ही कोणाचं आमिष नाही घेतले.
असं कोण
नाही, असे
नाही नाही
नाही.
होतं मोस्टली.
हो, हो.
नाही, होत होत.
तर तुमच्या इकडे जे संतोषजी राणे आहेत हे भाजपाचे उमेदवार इथे आहेत आणि भाजपला म्हणतायत की सगळेजण की इथे पहिल्यांदाच मोका मिळाला आहे, तर तुम्ही त्याबद्दल काय सांगू शकाल? संतोष राणेजी हे कशा पद्धतीचे व्यक्तिमत्व आहे?
संतोष राणे आमच्या इथले आहेत, चांगले माणूस आहेत आणि कार्य चांगलं करतायत इकडे, मुलांना सहकार्य वगैरे करतायत, चांगले आहेत.
हां, अच्छा, तरुणांना.
तरुण.
आणखीन इथे किती वर्ष काय मत आहे? आपलं नाव काय आहे?
सिद्धेश कारभारी.
इथे किती वर्षापासून?
जन्मापासून इकडे.
जन्मापासूनच इथे आहे.
हो.
म्हणजे इथला जो परिसर आहे, आता तुम्ही बघताय की निवडणुकाचा जो घमासान चालू आहे आणि या ठिकाणी वेगवेगळ्या पक्षाचे वेगवेगळे उमेदवार दिलेले आहेत, तर आपण कोणाबद्दल विश्वास ठेवता की
हो. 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 आता सध्या संतोषदादा उभा आहे, नवीन चेहरा आहे आणि आपला त्यांच्यावरती पूर्णपणे विश्वास आहे की दादा करेल.
हां, का का असं का तुम्हाला वाटतं?
दादाला लहानापासून ओळखतोय आणि दादा पहिल्या.
हां, खंडीला जो VIT लवलेंचा जो प्रकल्प आहे या प्रकल्पाचं पुनर्वसन व्हावं अशी यांची या ठिकाणी अपेक्षा आहे. आणि संतोषजींबद्दल तुम्ही काय सांगाल?
संतोषजीबद्दल बोलणं काय आहेच नाही, कारण त्या माणसाने एवढं केलं आहे तर काय बोलायचं शिल्लकच राहिलं.
हां, अच्छा, म्हणजे भरपूर कामं केलं असं म्हणायचं तुम्हाला?
तर भरपूर कामं केलेले आहे. आज लोकांना एक तरुण पिढी पाहिजे आणि तरुण पिढीच्या ह्याच्यातून नेतृत्वातून जी कामं होतील ती भविष्य खूप चांगली आहे. त्यासाठी आपण आणि आम्ही सर्व मिळून संतोषदादा राणे यांना.